नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या स्थळाबद्दल बोलणार आहोत, माणकेश्वर देवस्थान. हे आहे सोलापूर जिल्ह्यात बार्शी तालुक्यात.
हो.
आपल्याकडे मानकेश्वर इतिहास, मंदिरे आणि उत्सव यावर आधारित काही माहिती आहे. तर म्हटलं जरा सखोल चर्चा करूया. काय आहे हा इतिहास, तिथली मंदिरं आणि सांस्कृतिक महत्त्व.
हो, नक्कीच. कारण माणकेश्वर म्हणजे फक्त एक शिवमंदिर नाहीये बरं का.
अच्छा.
हो, त्याला एक मोठा ऐतिहासिक आणि काय म्हणतात त्याला आध्यात्मिक वारसा आहे. खूप चढउतार पाहिले त्या जागेनी आणि वेगवेगळ्या श्रद्धा पण एकत्र येतात इथे.
सुरुवात मग मुख्य शिवमंदिरापासूनच करूया. ऐकलंय की ते हेमाडपंथी आहे.
बरोबर. हेमाडपंथी स्थापत्यशैली म्हणजे साधारण समजा 12वं 13वं शतक.
यादवकालीन म्हणायचं का?
हो, तसं म्हणायला हरकत नाही. या शैलीचं वैशिष्ट्य म्हणजे दगडी बांधकाम एकदम मजबूत आणि नक्षीकाम पण खूप सुंदर.
हो ना, म्हणजे एकाच काळ्या दगडात कोरलेलं. विचार करा, एकेकाळी कसं अप्रतिम दिसत असेल.
अगदी. आणि विशेष म्हणजे काय आहे ना, त्यात चुना किंवा सिमेंट असं काही वापरलेलं नसतं. फक्त दगडावर दगड रचून बांधकाम.
कमाल आहे.
पण माणिकेश्वरचं सगळ्यात वेगळं वैशिष्ट्य म्हणजे इथलं जे शिवलिंग आहे की नाही, ते आहे भूगर्भात, म्हणजे जमिनीच्या पातळीच्या खाली.
हो. अरे, म्हणजे दर्शन घ्यायला पायऱ्या उतरून खाली जावं लागतं?
हो, अगदी. असं फारसं बघायला मिळत नाही इतर मंदिरांमध्ये.
खरंय.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे हे मंदिर नदीकिनारी आहे. त्यामुळे पावसाळ्यात तर वातावरण खूपच छान असतं, एकदम रमणीय.
हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय, पण असंही ऐकलंय की या मंदिराचं खूप नुकसान पण झालंय, विध्वंस झालंय.
हम्म.
म्हणजे स्रोतामध्ये तसा उल्लेख आहे की कलाकृती वगैरे खराब झाल्यात.
हो, ते खरंय. दुर्दैवाने 17व्या शतकात म्हणजे बघा अफजल खानाच्या स्वारीच्या वेळेस आणि त्यानंतर औरंगजेबाच्या काळात जे मोगल मराठा युद्ध झालं, त्या दरम्यान या मुख्य मंदिराला आणि आसपासच्या इतर 7 मंदिरांना पण खूप मोठी हानी पोचली.
अच्छा. अरे बापरे, म्हणजे मूर्ती वगैरे पण भंग पावल्या असतील.
हो ना, बऱ्याच मूर्ती भंगल्या, वास्तूंचे भाग तुटले. आजही त्याचे अवशेष दिसतात तिथे. तो सगळा अशांत काळ होता.
एवढं होणंही लोकांची श्रद्धा टिकून आहे हे विशेष. शिवमंदिरासोबतच तिथे अजूनही काही आहे ना, सतवाई देवीचं मंदिर वगैरे?
बरोबर. अगदी शिवमंदिराच्या जवळच सतवाई देवीचं मंदिर आहे.
हिला भाग्याची देवी म्हणतात असं काहीतरी.
हो, तिला 6व्या दिवसाची देवी असंही म्हणतात. भाग्याची देवता मानतात आणि तिथे खास विधी होतो, जावळ.
जावळ म्हणजे लहान मुलांचे केस काढण्याचा कार्यक्रम?
अगदी तेच. लहान मुलांचे केस पहिल्यांदा कापण्याचा तो महत्वाचा संस्कार असतो. आणि या विधीचा भाग म्हणून देवीला नर बकऱ्याचा बळी देण्याची प्रथा आहे तिथे.
अच्छा.
आणि मग त्याचा प्रसाद म्हणून सगळे एकत्र जेवतात.
ही एक महत्वाची स्थानिक परंपरा आहे, श्रद्धेचा भाग आहे.
म्हणजे बघा, एकाच ठिकाणी शिवमंदिर, सतवाई देवी आणि ऐकलंय तिथे दर्गा पण आहे, सय्यद हुसेन कादरी यांचा.
हो, आणि हेच तर माणकेश्वरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
काय?
हे आंतरधर्मीय महत्त्व. म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही श्रद्धांची स्थानं अगदी गुण्यागोविंदाने नांदताना दिसतात.
खरंच की काय?
हो, महाशिवरात्रीला श्रावण महिन्यात शिवमंदिरात प्रचंड गर्दी असते. मोठी यात्रा भरते, पूजा, अभिषेक, आरत्या.
हं, हं.
आणि त्याचबरोबर दर्ग्यामुळे सुद्धा वर्षभर लोकांची ये-जा सुरू असते. त्यामुळे हे ठिकाण म्हणजे एक प्रकारचं धार्मिक सलोख्याचं प्रतीकच बनलंय.
हे सगळं ऐकून तिथे जायची इच्छा होतीये. पोचायला सोपं आहे का तिथे?
हो, तसं सोपं आहे. सोलापूर जिल्ह्यात बार्शी रेल्वे स्टेशन आहे की नाही?
हो.
तिथून साधारण 16 किलोमीटरवर आहे हे गाव. बार्शीहून आणि भूमहून ST buses मिळतात.
आणि गावात सोयी वगैरे?
हो, आहेत की. म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, शाळा आहेत, मूलभूत सुविधा आहेत.
आणि एक गोष्ट स्पष्ट करूया, आपण महाराष्ट्रातल्या मानकेश्वरबद्दल बोलतोय, बरोबर? कारण याच नावाची ठिकाणं इतर राज्यांत पण असू शकतात.
हो, अगदी बरोबर मुद्दा मांडलात. नावामुळे गोंधळ होऊ शकतो, पण आपण बोलतोय ते सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या मानकेश्वर देवस्थानाबद्दल, उत्तर प्रदेश किंवा गुजरातमधलं नाही.
उत्तम. तर आज आपण मानकेश्वर देवस्थानाची एक छान ओळख करून घेतली. म्हणजे बघा, भूगर्भात असलेलं हेमाडपंथी शिवमंदिर, ऐतिहासिक विध्वंस सोसूनही टिकलेला वारसा, तिथे होणारा जावळ सारखा खास विधी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक.
हो. अगदी. या जागेचा इतिहास, वास्तुकला, तिथल्या जिवंत परंपरा खरंच खूप काही सांगून जातात. आणि जाता जाता एक विचार येतो मनात की एवढा विध्वंस होऊन सुद्धा लोकांची श्रद्धा, त्यांच्या परंपरा कशा टिकून राहतात, नाही का?
बरोबर.
आणि काळानुसार अशा जागांना कसे नवनवीन अर्थ मिळत जातात, त्यांची ओळख कशी अजून समृद्ध होत जाते, हा पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.